गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक मराठी सण हे साध्या पद्धतीने घरातच साजरे करण्यात येत होते. मात्र आता कोरोनामध्ये थोड्या प्रमाणात शिथिलता आल्याने राज्य सरकारने घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी मंदिरे उघडण्याची परवानगी दिली होती. त्यामुळे शहरात आणि ग्रामीण भागात नागरिकांनी आपापल्या घरी घटस्थापना केली. तसेच मंडळातील नवदुर्गांचीही स्थापना थाटामाटात करण्यात आली होती. नागरिकांनी सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करून नवरात्री उत्सव साजरा केला होता. अश्विन शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच 16 ऑक्टोबर रोजी भातकुली येथील नवदुर्गा देवींचे विसर्जन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी गर्दी न करता देवीचे विसर्जन साध्या व चांगल्या पद्धतीने पार पडले. शेवटी नवदुर्गा देवींना निरोप देण्यात आला. गेल्या 2 दिवसापासून पाऊस सुरू असल्याने आणि नदीला भरपूर प्रमाणात पाणी असल्याने पोलिसांचा कडक बंदोबस्त यावेळी नदीवर पाहण्यास मिळाला. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.